लातूर की नांदेड, छत्रपती संभाजीनगरच्या महसूल विभागीय आयुक्तालयाचे विभाजन पक्के. आठ जिल्ह्यांचा समावेश असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील महसूल आयुक्तालयाचं विभाजन करून नांदेड किंवा लातूरला चार जिल्ह्यांचं नवीन महसूल आयुक्तालय करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते. त्यामुळे आयुक्तालयाचं विभाजन पक्के असले तरी महसूल आयुक्तालय नांदेडलाच व्हावं, यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आता जोर लावण्याची आवश्यकता आहे. आजपर्यंत एकमेकांच्या तंगड्यात तंगडे घातल्यामुळं जिल्ह्याचं अतोनात नुकसान झालंय, परंतु आता आयुक्तालयाची संधी दवडू नये अशीच सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. मुख्यमंत्रीपदी अशोकराव चव्हाण हे असताना त्यांनी सर्वप्रथम नांदेडला महसूल आयुक्तालय होण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यातून दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यासोबत वितुष्ट आलं, परंतु त्यातून नांदेड आणि लातूरमध्ये राजकीय संघर्ष अनेक वर्ष चालला. परिणामी नांदेड आणि लातूरच्याही पदरी काहीच पडलं नाही. त्यानंतर महायुती सरकारच्या काळात आयुक्तालयाचा प्रस्ताव थंड बस्त्यात गेला. पाच वर्षापूर्वी राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली. त्यातील अडीच वर्ष महायुतीच्या हातात होती, परंतु त्यावेळीही आयुक्तालयासाठी नांदेड किंवा लातूरचे विशेष प्रयत्न केले नाहीत. आता पुन्हा राज्यात महायुतीचं सरकार आहे. त्यात माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपात आहेत. जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्व जागाही महायुतीच्या निवडून आल्या आहेत. त्यामुळे राज्यात नांदेडचे राजकीय वजन चांगलंच वाढलंय. तर दुसरीकडे खासदार अशोकराव चव्हाण हेही आयुक्तालयासाठी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. त्यातच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपच्या विभागीय बैठकीसाठी नांदेडात आले होते. त्यावेळी त्यांनी विभागीय आयुक्तालयासाठी हिरवा कंदील दाखवला होता. त्यानंतर रविवारी ते पुन्हा नांदेडात आले होते. त्यावेळी त्यांनीही छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयाचं विभाजन पक्के असून नवीन आयुक्तालय नांदेड किंवा लातूर इथं करण्यासंदर्भानं प्रस्ताव विचाराधीन असल्याचं सुतोवाच केले. त्यामुळे पुन्हा एकदा नांदेडकरांच्या आशा पल्लवित झाल्या. त्यामुळे आता खरा कस सर्व पक्षीय नेत्यांचा आणि त्यातल्या त्यात सत्तेत असलेल्या महायुतीच्या लोकप्रतिनिधींचा लागणार आहे. आपापसातील मतभेद विसरून सर्वांनी आयुक्तालयासाठी जोर लावण्याची गरज आहे, जेणेकरून एवढ्या वर्षापासूनची नांदेडकरांची मागणी पूर्ण होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.